नमस्कार, सुप्रभात. मी pradnya powale. bulletin मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. उद्धव ठाकरेंच्या हाय व्होल्टेज दिल्ली दौऱ्यासंदर्भात मोठी अपडेट आहे. उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. आज इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे. इंडिया आघाडीचे सगळे घटक पक्ष बैठकीला हजर असतील. राहुल गांधींच्या निवासस्थानी होणाऱ्या या बैठकीला महाराष्ट्रातून uddhav thackeray, aaditya thackeray, sanjay raut उपस्थित असतील. राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar, supriya suleही उपस्थित असणार आहेत. बैठकीनंतर राहुल गांधींच्या स्नेहभोजनालाही uddhav thackeray, aaditya thackeray उपस्थित असतील. इंडिया आघाडीला नवसंजीवनी देण्यासंदर्भात स्वतः उद्धव ठाकरेंनीच पुढाकार घेतल्याचं sanjay raut म्हणाले होते. आगामी उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक, मोदी सरकार विरोधातली पुढची रणनीती, बिहार निवडणुका यांवर आज रणनीती ठरेल अशी माहिती आहे. दिल्लीमध्ये आज uddhav thackeray खासदार संजय राऊतांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेणार आहेत. सकाळी अकरा वाजता उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद होणार आहे. इंडिया आघाडी, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, मनसेसोबतची युती या संदर्भात uddhav thackeray आजच्या पत्रकार परिषदेत महत्त्वपूर्ण भाष्य करण्याची शक्यता आहे. तर उपमुख्यमंत्री eknath शिंदेंचा सलग दुसऱ्या आठवड्यातला दिल्ली दौरा चर्चेत आहे. आजच्या दौऱ्यात.